नमस्कार मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट आहे. अमरावती जिल्ह्यातील 14 तालुक्यामध्ये या ठिकाणी दुष्काळी जे सोयी सवलती आहे या ठिकाणी राज्य सरकारमार्फत मिळणार आहे. शेतकऱ्यांना अनुदान असेल, जमीन खरडून गेलेली असेल, पिकांचं नुकसान झालेलं असेल, गाईगुरांचं नुकसान झालेलं असेल, घरांचं नुकसान झालेलं असेल, यासाठी या 14 जे तालुके आहेत या 14 तालुक्यांना जे आहे या अंतर्गत जे आहे नुकसान भरपाई असेल, जे काही राज्य सरकारनं सवलती जाहीर केलेल्या आहेत त्या या ठिकाणी सवलती मिळणार आहे. आता यादी बघून घेऊया. अमरावती जिल्ह्यातील ही यादी आहे आणि यामधील 14 तालुक्यांचा अमरावती जिल्ह्यातील समावेश आहे, ज्यामध्ये अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपुरी, अंजनगाव सुर्जी, तावसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार आणि दर्यापूर असे 14 तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे जे काही या 14 तालुक्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात येणारच आहे. त्याचबरोबर ज्या काही दुष्काळी स्वरूपाच्या ज्या काही सोयी सवलती असतात त्या राज्य सरकारमार्फत सुद्धा या 14 तालुक्यांना मिळणार आहे. याची संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं बघितलं तर एक जी सोयी सवलती भेटणार आहे ती असेल सवलतीमध्ये जमीन महसुलामध्ये सूट मिळेल, सरकारी कर्जांचे पुनर्गठन करता येईल, म्हणजे तुम्ही जे काही पीक कर्ज घेतलेले आहेत त्यांचे तुम्हाला पुनर्गठन करता येणार आहे. शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुलीला स्थगिती देण्यात आलेली एका वर्षापर्यंत, ती 3 महिन्यांचे वीज बिल या ठिकाणी माफ करण्यात आलेले. त्याचबरोबर परीक्षा शुल्कात माफी आणि 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जे काही शुल्क असेल ते माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतीशी निगडीत ज्या काही योजना आहेत, ज्या काही अनुदान मिळणार आहे त्याची सुद्धा संपूर्ण माहिती बघून घ्या. आता जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, यामुळे जे काही बाधितांना विशेष पॅकेज राज्य सरकारनं जाहीर केलेलं आहे त्या अंतर्गत जी कोणकोणत्या सोयी सवलती भेटणार आहेत, कोणकोणती मदत राज्य सरकारमार्फत भेटणार आहे ते बघून घ्या. सर्वात पहिली जी मदत आहे ती आहे आपदग्रस्त व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य, म्हणजे अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, यामुळे एखाद्या घरातील कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचं या ठिकाणी आपदग्रस्त झालेलं, मृत झालेला असेल तर त्या मृत व्यक्तींच्या वारसांना या ठिकाणी 4 लाख रुपये आर्थिक सहाय्य या ठिकाणी राज्य सरकार देणार आहे. त्याचबरोबर अवयव असेल, डोळे अथवा निकामी झालेले असेल, आता यामध्ये बघितलं तर 40 ते 60% ज्यांचं अपंगत्व आलेलं आहे त्यांना 74,000 रुपये आणि 60%पेक्षा जे अधिक जर अपंगत्व आलेला असेल तर 2.5 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहे. जखमी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये एक आठवड्यापेक्षा जास्त कालावधीसाठी ॲडमिट असेल तर त्यांच्यासाठी 16,000 रुपये मिळतील आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी ॲडमिट असेल तर त्यांना 5,400 रुपये मिळतील. आता पूर्णत्व नष्ट झालेल्या घरांसाठी 1,20,000 रुपये आणि कच्च्या घरांसाठी आणि पक्क्या घरांसाठी दोन्हीसाठी लागू असेल. सपाट भागातील 1,20,000 आणि डोंगराळ भागातील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी 1,30,000 रुपये या ठिकाणी घरकुलांसाठी राज्य सरकार देणार आहे. आता सरसकट या ठिकाणी घरकुल मिळतील, कारण की जे काही नुकसान झालेले अतिवृष्टी असेल, पूर असेल, यामुळे पूर्णच्या पूर्ण काही गावं असतील ते या ठिकाणी बाधित झालेले आहेत. त्या गावातील घरांचं पडझड झालेली आहे आणि त्यामुळे त्यांना सरसकट घरकुल देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. तर अंशतः पडझड झालेली असेल 15% तर त्यांना 6,500 रुपये पक्क्या घरांसाठी आणि कच्च्या घरांसाठी 4,000 रुपये मिळतील. झोपडींसाठी 8,000 रुपये प्रति झोपडी, गोट्यांसाठी 3,000 रुपये प्रति गोटा आणि जनावरांसाठी सुद्धा राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये दुधाळ जनावरांचं जर नुकसान झालेलं असेल तर 37,500 रुपये, ओढकाम करणारे जनावरांचं नुकसान झालेलं असेल तर 32,500 रुपये, लहान जनावरांसाठी 20,000 रुपये प्रति जनावर, शेळी मेंढींसाठी 4,000 रुपये प्रति जनावर, कुक्कुटपालनांसाठी 100 रुपये प्रति कोंबडी याप्रमाणे राज्य सरकारनं निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार मदत जी आहे राज्य सरकार केली जाणार आहे. आता यामध्ये बघितलं तर शेती पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारनं जे आहे SDRFच्या निधी अंतर्गतच या ठिकाणी मदत दिली जाणार आहे आणि 1 हेक्टर राज्य सरकारच्या निधीमधून असे 3 हेक्टर मर्यादा राज्य सरकारनं ठेवलेली आहे. जिरायती पिकांसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादा असेल. बागायतदार पिकांसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादा असेल आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत या ठिकाणी मदत राज्य सरकारमार्फत शेती पिकांच्या नुकसानीसाठी दिलं जाणार आहे. शेतजमिनींच्या नुकसानासाठी सुद्धा राज्य सरकारनं या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीवरील गाळ काढणे यासाठी 18,000 रुपये प्रति हेक्टरी या ठिकाणी मदत मिळेल. त्याचबरोबर दरड कोसळणे, जमीन खरडून जाणे, खचणे, नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमिनीचं नुकसान होणे, शेतकऱ्यांना यासाठी 47,000 रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे मदत मिळणार आहे. त्याचबरोबर मत्स्य व्यवसायांसाठी सुद्धा या ठिकाणी मदत असेल. पूर्णतः जे बोटींचं नुकसान झालेलं असेल तर त्यांना 15,000 रुपये, अंशतः बोटींचं नुकसान झालेलं असेल तर त्यांना 6,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी 4,000 रुपये आणि अंशतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी 3,000 रुपये या ठिकाणी मदत राज्य सरकार करणार आहे. कृषी विभागामार्फत सुद्धा शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे. रब्बी हंगामामध्ये बियाणे आणि इतर अनुषंगिक बाबीकरता प्रति हेक्टरी 10,000 रुपये या ठिकाणी आर्थिक मदत राज्य सरकार करणार आहे. 3 हेक्टर मर्यादेपर्यंत ही अतिरिक्त मदत असेल आणि मदत व पुनर्वसन विभागाकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधी SDRFच्या अंतर्गत या ठिकाणी ही मदत मिळणार आहे. ज्या अंतर्गत राज्य सरकारनं घोषणा केलेली होती की शेतकऱ्यांना आम्ही 18,500 रुपये देणार, तर यामध्ये जे रब्बींचे 10,000 आहेत ते या ठिकाणी ॲड करून 18,500 रुपये जिरायतीसाठी 3 हेक्टर मर्यादा, बागायत पिकांसाठी 27,000 रुपये 3 हेक्टर मर्यादा, जी रब्बी पिकांचे 10,000 या ठिकाणी जोडले तर या ठिकाणी अशा प्रकारे घोषणा करताना राज्य सरकारने केलेली होती आणि बहुवार्षिक पिकांसाठी 32,500 रुपये. तर यामध्ये ज्यावेळेस GR आला त्यामध्ये वेगळ्या पद्धतीने कृषी विभाग या ठिकाणी नाव देण्यात आलेले आहे आणि त्या अंतर्गत 10,000 रुपये प्रति हेक्टरी रब्बी हंगामासाठी या ठिकाणी 10,000 रुपये अतिरिक्त मदत जी आहे राज्य सरकार आता करणार आहे. त्याचबरोबर मोठे पशुधन, लहान पशुधन, कुक्कुट पक्षी मृत अथवा यांचे वाहून गेलेले असेल तर त्यांना या ठिकाणी वेगवेगळी मदत जी आहे सरसकट दिली जाणार आहे. किती जनावरांचा नुकसान झालेला असेल तर प्रत्येकाला या ठिकाणी मदत मिळणार आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणात राज्यातील शेतकरी वर्ग असेल, नागरिक असेल, जनावरांचं नुकसान असेल, घरांचं नुकसान असेल, मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्यासाठीच राज्य सरकारने या ठिकाणी मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर अल्पभूधारक शेतकऱ्याकरता मत्स्यबीज शेतीसाठी निविष्ठा मदत 10,000 रुपये प्रति हेक्टरी निशक अर्धा निर्धारित केले आहेत आणि त्यानुसार या ठिकाणी नुकसान भरपाई केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरण निष्कामध्ये बसलेल्या नियमानुसार देण्यात येणार आहे. हे सुद्धा मदत आता मत्स्य व्यवसायांसाठी दिलं जाणार आहे. 15,000 रुपये या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे जाळ्यांच्या पूर्ण नुकसानीसाठी मिळणार आहे. आता राज्य सरकारनं ही जी मदत आहे शेतजमिनी खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी जी मदत राज्य सरकारनं केलेली आहे, जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर यामुळे मोठ्या प्रमाणात जमीन खरडून गेल्या आणि त्यासाठी प्रति हेक्टरी 3 लाख रुपये देण्याचा राज्य सरकारनं निर्णय घेतला आणि यासाठी 2 हेक्टर मर्यादा म्हणजे जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी मदत राज्य सरकार देणार असल्याचे या ठिकाणी या GR मध्ये सांगण्यात आलेले आहे. पण GR मध्ये सांगत असताना राज्य सरकारनं ही जी मदत आहे रोजगार हमी योजनेअंतर्गत दिलं जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मनरेगा अंतर्गत ही मदत तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला ज्यावेळेस मदत घ्यायची असेल त्यावेळेस तुम्हाला मस्टर काढणे, रोजगार सेवकाशी संपर्क साधून मस्टर काढून इंजिनियरशी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला जे आहे मदत करून त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी ही पैसे दिले जाणार आहे. अनेकांचा प्रश्न आहे, जे रोजगार हमी योजनेअंतर्गत जे पैसे दिले जातात त्या अंतर्गत न देता रोख रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBT अंतर्गत देणे गरजेचे होते, पण राज्य सरकारनं तसं केलेलं नाही. रोजगार हमी विभागाअंतर्गत विहिरींसाठी सुद्धा 30,000 रुपये प्रति विहीर याप्रमाणे राज्य सरकारनं मदत जाहीर केलेली आहे, ज्या अंतर्गत जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर यामध्ये खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीसाठी या ठिकाणी मदत आणि प्रतिविहीर या ठिकाणी कमाल मर्यादा 30,000 रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ही मदत थेट तुम्हाला जे आहे रोजगार हमी विभागाअंतर्गत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे आणि त्यानुसारच या निधीचं वाटप केलं जाणार आहे.
आता राज्य सरकारमार्फत जे काही तुम्हाला नुकसान मिळणार आहे ते आपण बघितलं की नागरिक असेल, गायगुरांच्या नुकसानीसाठी असेल, शेतजमिनीच्या नुकसानीसाठी असेल, विहीर असेल, जमीन खरडून गेलेली असेल, यासाठी मदत तर राज्य सरकार करणारच आहे. पण अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या विभागांतर्गत सुद्धा तातडीने कामांसाठी 10,000 कोटी रुपयांचं पॅकेज जे आहे राज्य सरकारनं जाहीर केलेलं आहे, ज्या अंतर्गत प्रशासकीय, तांत्रिक, आर्थिक बाबीसाठी सुद्धा राज्य सरकारनं ग्रामविकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग आणि ऊर्जा विभाग यासाठी या ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे आणि ही मदत थेट या ठिकाणी मिळणार आहे. आता जे काही 14 जिल्हे आहेत अमरावती जिल्ह्यातील जे काही 14 तालुके आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा. तुम्हाला आता eKYC करण्याची गरज नाही, फक्त ॲग्रीस्टॅकमध्ये तुमची नोंदणी असणे गरजेचे आहे. त्या ठिकाणी जर तुमची KYC झालेली असेल तर तुम्हाला थेट या ठिकाणी मदत जी आहे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. लाभार्थी यादी संकेतस्थळावर ज्यावेळेस लाभार्थी यादी वितरण जे पैसे वितरण झाल्यानंतर गाव पातळी असेल, तालुका पातळी असेल त्या ठिकाणी लावण्यात येणारच आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर अमरावती जिल्ह्यातील 14 तालुक्यांना ही मदत थेट आता मिळणार आहे. आणि या अंतर्गत काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. काही बाबी तुम्हाला समजल्या नसतील तर कमेंटमध्ये सांगा, त्यासंबंधीचं स्पेशल व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.